हॅलो फ्रेंड्स, मी bhavana. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊन आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. वीस ऑक्टोबर रोजी सोमवारी narak chaturdashi. नरक चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला अभ्यंग स्नान करायचं असतं. सगळ्यांनाच ही गोष्ट माहिती आहे, परंतु नरक चतुर्दशीला आपल्याला श्रीकृष्णांची एक सेवा करायची आहे. खूप अतिशय प्रभावशाली सेवा आहे आणि प्रत्येक महिलांनी सेवा करायची आहे. प्रत्येक महिलांनी ही सेवा करायची आहे. तर ती श्रीकृष्णांची कोणती सेवा आहे आणि ती कशा पद्धतीने करायची आहे याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नरक चतुर्दशीला आपण अभ्यंग स्नान करत असतो, आपल्याला माहिती आहे. म्हणजे आपण नरक काढत असतो, म्हणजे आपल्याला नरकात जावं लागू नये, आपल्याला स्वर्ग मिळावं, वैकुंठ आपल्याला प्राप्त व्हावं यासाठी आपण करत असतो. परंतु वैकुंठ प्राप्त व्हावं यासाठी आपण फक्त नरकच काढणार का? म्हणजे फक्त उठणं लावायचं, म्हणजे फक्त अंगाला उठणं लावायचं आणि आपल्याला वैकुंठ प्राप्त होईल का? नाही. या दिवशी आपल्याला उठणं तर लावायचं आहे, अभ्यंग स्नान करायचंच आहे, परंतु त्यासोबत आपल्याला श्रीकृष्णांची अशी सेवा करायची आहे जी सेवा केल्यानंतर नक्कीच आपल्याला वैकुंठ प्राप्त होणार आहे. आणि प्रत्येक महिलांनी ही सेवा चुकवायची नाही आहे, प्रत्येक महिलांनी ही सेवा करायची आहे. पिरियड्स असतील तर मी समजू शकते तुम्ही ही सेवा करू शकत नाही, परंतु ही सेवा जर तुमची काही अडचण नसेल तर नक्कीच तुम्ही करा. आणि जर महिलांना म्हणजे स्त्रियांना काही प्रॉब्लेमच आला तर पुरुष सुद्धा ही सेवा करू शकतात, पण जास्तीत जास्त प्रयत्न स्त्रियांनी करायचा करा. कारण श्रीकृष्णांनी या दिवशी सोळा हजार स्त्रियांना मुक्त केलं आहे. म्हणजे या दिवशी नरकासूर म्हणजे narak chaturdashi का साजरी केली जाते? कारण नरकासूर नावाचा एक राक्षस होता, त्याने सोळा हजार स्त्रियांना पळवलं होतं, म्हणजे त्यांचं अपहरण केलं होतं. तर narak chaturdashi याच दिवशी भगवान श्रीकृष्णांनी त्या सोळा हजार स्त्रियांना त्याच्या बंदिवासातून मुक्त केलं, त्यांना स्वातंत्र्य मिळवून दिलं. म्हणून या दिवसाला एवढं महत्त्व दिलं गेलं आहे. आणि त्याचा या दिवशी त्यांनी वध केला नरकासुराचा. म्हणजे विचार करा, प्रत्येक स्त्रियांसाठी श्रीकृष्णांनी एवढं केलेलं आहे. तर बघा, श्रीकृष्णांनी आपल्यासाठी ही गोष्ट केली आहे, तर आपल्याला या दिवशी त्यांची म्हणजे त्यांची कृतज्ञता म्हणून त्यांची आपल्याला स्मरण करायचं आहे त्या दिवशी. तर तर या दिवशी आपल्याला भगवान श्रीकृष्णांची कृतज्ञता व्यक्त करायची आहे. आपले आपल्याला आपल्याला त्यांचे आभार मानायचे आहे, त्यांचे आभार मानायचे म्हणून आपल्याला या दिवशी सेवा करायची. सेवा अगदी छोटीशी आहे, परंतु तुम्ही करा, आवर्जून करा. परंतु हा दिवस भगवान श्रीकृष्णांच्या सेवेला अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी भगवान श्रीकृष्णांची सेवा व्हायलाच पाहिजे. तर तुम्हाला ही सेवा कशा पद्धतीने करायची? तर ही सेवा शक्यतो सकाळी करा, पण तुम्हाला नसेल शक्यतो तुम्ही सायंकाळी केलं तरी सुद्धा चालेल. जर तुम्ही जॉब करत असणार, जर तुम्हाला वेळ असेल तर नक्कीच सकाळी करा. तर सकाळी अभ्यंग स्नान करायचं, उटणं वगैरे लावून घ्यायचं, छान आंघोळ करायची आणि त्यानंतर शुचिर्भूत झाल्यानंतर तुम्हाला देवासमोर बसायचं आहे, म्हणजे तुमच्या समोर भगवान विष्णूंचा किंवा बाळकृष्णांची मूर्ती पाहिजे, म्हणजे देवासमोर बसायचं, श्रीकृष्णांच्या समोर बसायचं आणि त्यांच्या समोर बसल्यावर आसन घ्यायचं, आसन ठेवायचं आणि दिवा लावायचा आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, त्याला हळद कुंकू अर्पण करायचं, दोन अगरबत्त्या लावायच्या किंवा धूप लावा आणि ते लावून झाल्यानंतर मी आज तुमची एक छोटीशी तुमची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी तुमची एक छोटीशी सेवा करत आहे, तर ही सेवा माझ्याकडून व्यवस्थित करून घ्या आणि या सेवेत काही चुकी झाली तर मला माफ करा, असं तुम्हाला हात जोडून माफी मागायची आणि त्यानंतर तुम्हाला सेवेला सुरुवात करायची. आता सेवा काय करायची, जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही बाळकृष्णाची तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यावर तुम्हाला अभिषेक करायचा, शुद्ध पाण्याने केला तरी सुद्धा चालेल किंवा तुमच्याकडे पंचामृत असेल पंचामृताने करा किंवा हळदीचं पाणी करा, अष्टगंधाचं पाणी करा, फुलांचं पाणी करा, ते सगळं करून अभिषेक करा. आता अकरा वेळा तुम्ही अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करत करा किंवा एकवीस वेळा मंत्र म्हणा किंवा एकशे आठ वेळा मंत्र म्हणा किंवा विष्णू सहस्रनाम लावून द्या मोबाईलवर आणि अभिषेक करा. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती जागेवर ठेवायची आणि भगवान विष्णूंचा तुमच्याकडे आणि श्रीकृष्णांचा भगवान विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यावर तुम्हाला तुळशीचा हार घालायचा आहे त्यांना, म्हणजे तुळशीचे पानं घ्यायचे, त्याचा हार तयार करायचा आणि हार घालायचा किंवा तुमच्याकडे तुळशीचे पानं असतील तर तुळशीचे पानं त्यांना अर्पण करायचे, म्हणजे तुळस अर्पण करायची आहे. अशा पद्धतीने विधिवत त्यांची पूजा करायची, त्यांना अष्टगंध लावायचे, अष्टगंध लावून अक्षदा अर्पण करायचे, अशा पद्धतीने करायचं आहे. आणि ही झाली आता साधी सोपी पूजा. आणि त्यानंतर सेवेला लागायचं. सेवा आपल्याला करायचीच आहे, सेवेला जास्त महत्त्व द्यायचं, सेवा आपल्याला करावी लागणार आहे. जोपर्यंत सेवा करणार नाही तोपर्यंत मेवा मिळणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तर आता सेवा काय काय करायच्या, सगळ्यात पहिले तर ते म्हणजे विष्णू सहस्रनाम, अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे. विष्णू सहस्रनामाचं ज्या घरात पठण होतं त्या घरात कशाचीच कमतरता भासत नाही. भगवान विष्णू त्या घरात वास करतात आणि ज्या घरात भगवान विष्णू वास करतात त्या घरातच माता लक्ष्मी ही कायम राहते, हे तुम्ही लक्षात घ्या. फक्त माता लक्ष्मीची सेवा करून होत नाही, तर विष्णू सहस्रनामाचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे आणि गीतेतला पंधरावा अध्याय याचं तुम्हाला पठण करायचं आहे. तो संस्कृतमध्ये आहे, प्राकृतमध्ये पण आहे. प्राकृतमध्ये इझी जातो म्हणून तुम्ही प्राकृतमध्येच करा, म्हणजे मराठीत आहे तुम्हाला तो इझी जाईल. तो पंधरावा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. आणि त्यानंतर येतं ते म्हणजे गीतेची अठरा नावं. आता गीता पूर्ण आपल्याला पठण करायची नाही, गीता पठण करायला खूप वेळ लागणार आहे, तर फक्त अठरा नावं गीतेतली घ्यायची आहेत. एक वेळा लक्ष्मी नृसिंह स्तोत्र याचं पठण करायचं आहे आणि एक वेळा व्यंकट स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्हाला तुमच्याकडे विष्णू सहस्रनामची जर पोथी नसेल तर तुम्ही आत्ताच घेऊन या, तुम्हाला केंद्रात कुठेही ती मिळून जाईल.
गीतेतला पंधरावा अध्याय, गीतेची अठरा नावं आणि व्यंकटेश स्तोत्र हे सगळं तुम्हाला नित्यसेवाच्या पुस्तकात मिळून जाईल. म्हणून मी सांगत असेल नित्यसेवा हा नित्यसेवा हे पुस्तक तुम्ही आणा, तुमच्या घरात तो ग्रंथ असायलाच हवा. म्हणजे या सगळ्या सेवा तुम्हाला त्यातनं करता येणार आहे. तुम्हाला फक्त विष्णू सहस्रनाम आणि लक्ष्मी नृसिंह स्तोत्र हे आणावं लागणार आहे. आता या सगळ्या सेवा करायला फक्त तुम्हाला मोजून पाऊण ते एक तास लागणार आहे. जर तुमचा स्पीड फास्ट असेल तर लवकर तुमची अजून सेवा होणार आहे. पण मी सांगते ना, वेळेचं काही पाळायचंच नाही, वेळ बघायचीच नाही सेवा करताना. आता ही सेवा आपल्याला काही रोज रोज करायची नाही. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे आणि ही सेवा या दिवशी व्हायलाच पाहिजे. तुम्ही ही सेवा करा कराल तर तुम्हाला सेवेचं महत्त्व कळणार आहे. एकच दिवस आपल्याला भगवान श्रीकृष्णांची प्रभावशाली सेवा करायची. प्रत्येक महिलांनी ही सेवा करायची आहे. आणि जर तुमच्या घरात कोणी नसेल ही सेवा करणार, तुमचे पिरियड्स आले, तुम्हाला असं वाटतं की ताई माझ्या घरी कोणीच ही सेवा करू शकत नाही, करण्यासारखं कोणीच नाही, तर मग तुम्ही मोबाईलवर लावून द्या त्या सेवा सगळ्या किंवा टी व्हीवर लावून द्या. पण असेल तर नक्कीच त्यांना तुम्ही करायला सांगा. जर आपल्याला असं वाटतं की भगवान श्रीकृष्णांनी आपल्यासाठी एवढं केले तर आपल्याला त्यांची सेवा करावीच लागणार आहे. तर ही सेवा प्रत्येक महिलांनी नक्की करा. आणि कोण कोण ही सेवा करणार मला कमेंटमध्ये नक्कीच. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawana's Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.